वाशिम जिल्ह्यात एक अत्यंत हृदयद्रावक अ, बातमी समोर येत आहे. अ, पेडगाव या गावात केवळ सतरा वर्षाच्या अ, होतकरू विद्यार्थ्याचा दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला आहे. अ, करण गजानन गोडघासे असं या विद्यार्थ्याचं नाव असून अ, तो शिक्षणासोबतच मजुरी करून कुटुंबाला आर्थिक मदत करत होता. आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. पेडगाव येथील शेतामध्ये कीटकनाशक फवारणीसाठी तो ट्रॅक्टरवरून जात होता. यावेळी ट्रॅक्टरचा चाक दगडावरून गेल्याने करणचा तोल गेला आणि तो थेट चाकाखाली गेला. या अपघातात त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. करणचे वडील गजानन गोडघासे हे मालवाहू वाहन चालवून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. घरची परिस्थिती हालाखीची असल्याने करणने शिक्षणासोबतच मजुरी करायचे ठरवले होते. आपल्या आईवडिलांना सुखाचे जीवन देता यावे म्हणून तो प्रचंड मेहनत करत होता. स्वप्न मोठं होतं, अभ्यास करून अधिकारी बनायचं, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. या अपघाताने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात असून गावात शोककळा पसरली आहे. कुटुंबाचा आधार हरपला आहे आणि एक प्रामाणिक, मेहनती आणि होतकरू मुलगा काळाच्या पडद्याआड गेला आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा न्यूज वन वाशिम, आवाज सत्याचा.